नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेत मनसेने 125 उमेदवार उभे केले होते. तसेच या उमेदवारांच्या प्रचारासाठी राज ठाकरे यांनी सभांचा धडाका लावला होता. राज ठाकरे यांच्या सभा आणि त्यांच्या सभेला होणारी प्रचंड गर्दी पाहता मनसे या निवडणुकीत किमान 10 जागांवर तरी बाजी मारेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. पण निकालाच्या दिवशी हे चित्र पूर्णपणे वेगळं दिसलं. मनसेला आपली एकही जागा निवडून आणता आली नाही आणि यात विशेष म्हणजे अमित ठाकरे यांचा तर पराभव झालाच, पण मनसेचे एकमेव आमदार राजू पाटील यांचा देखील पराभव झाला आणि या परिस्थितीमुळे मनसेची प्रादेशिक पक्ष म्हणून असलेली मान्यता आणि रेल्वे इंजिन हे चिन्ह जाणार असंच सगळीकडं बोललं जाऊ लागलं. आणि अशी परिस्थिती असताना मनसे आपली पक्ष म्हणून असलेली ओळख आणि चिन्ह आता कसं राखून ठेवणार आणि वेळ पडली तर सत्तेत कशी सहभागी होणार हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. निवडणूक प्रचारात राज ठाकरे आपल्या सभांमधून सांगत असायचे की यावेळेस मनसे सत्तेत सहभागी पक्ष असेल आणि एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री हा भाजपचा असेल असं भाकीत देखील राज ठाकरे यांनी व्यक्त केलं होतं. पण मुख्यमंत्री तर भाजपचा झाला, मनसेला मात्र सत्तेत सहभागी होता आलं नाही, कारण त्यांची एकही जागा निवडून आली नाही. विधानसभा निवडणुकीत आपल्याला महायुतीकडून पाठिंबा मिळेल या आशेवर राज ठाकरे यांनी महायुतीला लोकसभा निवडणुकीत बिनशर्त पाठिंबा दिला होता. पण महायुतीने मात्र विधानसभेत राज ठाकरे यांच्या मनसेला कसलाही पाठिंबा दिला नाही. त्यामुळे मनसेला एकला चलो रे म्हणत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या विरोधात आपले उमेदवार उभे करावे लागले आणि या दोन वादळांपुढे मनसेचा टिकाव लागला नाही असंच आता म्हणता येईल. पण आता महानगरपालिका निवडणुका तोंडावर आहेत. या निवडणुका कधीही जाहीर होतील आणि याचवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं बोलले की राज ठाकरे आणि आमचे विचार हे एक आहेत किंवा आमचे विचार हे खूप जुळताना दिसतात, अनेक वेळा दिसून आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीत आम्ही तीन पक्ष एकत्र निवडणूक लढलो, त्यामुळे आम्हाला जागांच्या अभावी राज ठाकरे यांना सोबत घेता आलं नाही. पण येणाऱ्या महापालिका निवडणुकीत जर राज ठाकरे आमच्यासोबत आले तर आम्ही महायुतीमध्ये नक्कीच त्यांचं स्वागत करू. त्यामुळे एक प्रकारे फडणवीस यांनी राज ठाकरे यांना महायुतीमध्ये येण्यासाठी हात पुढे केला असंच आता म्हणावं लागेल.
आजची राजकीय परिस्थिती जर पाहिली तर मनसे स्वबळावर महानगरपालिका निवडणूक लढली तर मनसेला पुन्हा एकदा मोठा पराभव पाहावा लागण्याची शक्यता आहे. याचबरोबर राज ठाकरे यांच्याकडे मोठं राजकीय कौशल्य देखील आहे, पण त्याचा कोणताही फायदा मनसेला होताना दिसत नाही आणि याचं एकमेव कारण म्हणजे मनसे आजपर्यंत सर्व निवडणुका या स्वबळावर लढली आहे. पण आता राज ठाकरे यांनी आपल्या पक्षाला पुन्हा उभारी देण्यासाठी भाजपसारख्या मोठ्या पक्षाची मदत ही घ्यावीच लागणार. राज ठाकरे यांनी भाजपची मदत घेतली तर भाजप मनसेला विधान परिषदेत आपल्या वाट्यातील 2 जागा देऊन मनसेला सत्तेत सहभागी करून घेईल अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येऊ शकते. आणि असं जर झालं तर मनसेची प्रादेशिक पक्ष म्हणून असलेली मान्यता आणि रेल्वे इंजिन हे दोन्ही सुरक्षित राहील. आता भाजपने राज ठाकरे यांच्यापुढे हा विधान परिषदेचा मुद्दा ठेवला तर आपल्या पक्षासाठी तो मान्य करण्यापलीकडे राज ठाकरे यांच्याकडे दुसरा पर्याय नसेल. त्यामुळे येत्या काळात भाजप मनसेचा तारणहार ठरणार. राज ठाकरे महायुतीमध्ये सहभागी होणार का? आपल्या पक्षाला नवचैतन्य देण्यासाठी राज ठाकरे भाजपची मदत घेणार का, हेच पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.